सर नमस्कार भाऊ नमस्कार नमस्कार, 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 नमस्कार आपला हे ऊसाचं प्लॉट आहे आणि ह्याची व्हरायटी आहे आणि इंग्लिश सर तुमच्या पाठीमाग पंधरा हळू दाखवा हळू दाखवा हळू दाखवा हा पंधरा पंधराशिरो बारा आहे हा आहे पंधरा पंधराशिरो बारा ओके हा इकडे दाखवा तर या ऊसाची लागवड झालेली आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आज आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार दो चोवीस म्हणजे साधारण पंधराला पंधरा एक महिना तीस दिवस बरोबर चाळीसव्या दिवशी आज इथं आलं आपण तर गणेश भावनं यावर्षी पहिली बार हे टोटल ऊस किती हा साडेतीन एकर हा साडेतीन एकर ऊस आहे आणि याला ग्रीन पॅन्ट कंपनीचं एस टी लावून बेने प्रक्रिया करून ही ऊस लागवड केली आहे आणि त्यानंतर पहिल्या पाण्याला त्यानंतर ड्रिचिंग केली आपण प्रीमियम गुळ आणि दही आणि त्यानंतर भूमिपावर दहा सव्वीस सव्वीस मिसळून टाकलेला आहे टाकलेला आहे एक रोज है ना तर आता गणेश भाऊ उगवणी बद्दल काय सांगा मला गेल्या वर्षी आम्ही काहीही केलं नव्हतं तर उगवण म्हणजे काय तुटाळून लावायला आम्हाला दोन टन देणं लागलो आणि त्याला चार रोजगारी लागली दुसरे दुसरे हा खंदून लावायला बरोबर आहे हा म्हणजे ऊस लावायची परेशानी वेगळीच आणि नंतरची परेशानी वेगळी नंतरची परेशानी खूप राहते बरोबर आता एक गणेश भाऊन बोलत बोलत सांगितले की शेजाऱ्याचा पण ऊस आहे इथं शेजाऱ्याचे भरपूर तर ह्यांच्या बराबरचा ऊस आहे तर त्यांची उगवण अगोदर झाली का आपली दोन्ही बराबर झालेत हा एका दिवशी लावलो होतो अच्छा हा हा शेजाऱ्याचा आपला प्रोडक्ट वापरणार नाही त्याच्यामध्ये आपल्यामध्ये फरक फरक चांगला आहे उगवण आणखीन चालूच आहे होईच ना गेली त्यांची आणि आपली उगवण एक नंबर झाले आपल्याच काय तुटाळ आहे कसं काहीच तुटाळ नाही बिलकुल नाही बरोबर एक कांड सुद्धा लावला नाही म्हणजे पहिलाच बघा या एका स्टेप मा? आता पुढची स्टेप आपली काय आहे फुटबॉळ एक मध्ये चाळीस हजार उसा आपल्याला एकशे पन्नास दिवसाला पाहिजेत आणि त्यासाठी पहिली जी स्टेप आहे उगवण्याची म्हणजे लागवड केलेली जे आहे जे लावलंय ते उगवला पाहिजे आणि ते इथे उगवले आणि उगवल्या तरच त्याची आपल्याला त्याची संख्या वाढेल ना फुटवा होईल ना उभा होईल त्याचा उगवलंच नाही <laughs> ना ना। <laughs> <laughs> चालेल गणेश भाऊ आपण ऑर्गॅनिक ब ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून आपल्या शेतामध्ये जस्ट नवीन एक सुरुवात केलात आपल्यासारख्या मुलांनी सेंद्रिय शेतीकडे वळणं गरजेचं आहे थोडंसं रासायनिक पण आपण वापरून थोडंसं ऑर्गॅनिक वापरून आपण उत्पादन काढणं गरजेचं आहे आपण हे प्रोडक्ट वापरला त्याबद्दल प्रथमतः आपलं खूप खूप अभिनंदन आहे धन्यवाद धन्यवाद आणि शेतीला